राम राम मंडळी, आत्ताच रानात आलो. बाहेर उन्हाचा तडाखा एवढा आहे की तिथं उन्हात मोबाईलच बघता आला नाही आणि घरी पोचल्या पोचल्या पहिल्यांदा 20 नंबर गट बघितला आणि मोठा धक्काच बसला. म्हणजे आज अपेक्षा होती की आपला हिंदकेसरी sarja, हिंदकेसरी लक्ष्य ही जोडी चांगल्या पद्धतीने गट पास करेल, चांगल्या पद्धतीने सेमी पास करेल आणि फायनलला सुद्धा गुलालाचे मानकरी ठरतील. पण निकाल अनपेक्षितच होता. म्हणजे गटाला खऱ्या अर्थानं sarja आणि हिंदकेसरी लक्ष होता यांनी चांगल्या प्रकारे लढत दिली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे आपण आपली हार मान्य करतोय की sarja आणि लक्ष ही जोडी हारलेली आहे. खऱ्या अर्थानं त्यापेक्षा विसापूरकरांचा गुरु आणि त्याचा जो जोडीदार होता ती गाडी चांगल्या पद्धतीने पळाली आणि नक्कीच ती गाडी शेवटच्या क्षणाला तोंडावर निकाल घेण्यात यशस्वी ठरली. म्हणजे सर्जाची गाडी आणि लक्षाची गाडी पण तेवढ्या चांगल्या पद्धतीने पळाली. या खऱ्या अर्थानं आपण म्हणतो ना की हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं आणि तोच अनपेक्षित निकाल आत्ता लागला आणि खऱ्या अर्थानं जी गुरुची गाडी होती ती चांगल्या पद्धतीनं पळाली आणि नक्कीच त्यांनी स्वतःचं एक वर्चस्व सिद्ध केलं आणि आज आपल्या सर्जाला आणि लक्षाला हार पत्करावी लागली गटालाच. खऱ्या अर्थानं आज खूप असं वाटत होतं सकाळपासून की एक खूप दिवसाच्या गॅपनंतर sarja येतोय, त्याच्या जोडीला एवढा चांगला पायरा लक्ष आहे, तर नक्कीच आज चांगल्या पद्धतीने गाडी पळेल, गट काढेल आणि गुलालात राहील आणि नक्कीच उद्या त्याची मिरवणुकीमध्ये तो गुलाल अजून आनंद देऊन जाईल. पण असं काही घडलं नाही. सर्जाची हार नक्कीच मनाला कुठेतरी लागली, जिवारी लागली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे वाईट वाटतंय, आपण काय आहे की हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथं कधी काही होऊ शकतं. कधी बैलाचा ताव चांगला असतो, तो चांगल्या पद्धतीने पळतो, कधी काही घटना घडतात. म्हणजे आपण हे नाही म्हणत, कारणं देत बसत नाही की आज हरण्याची. sarja हरलाय का तर हरलाय, लक्ष हरलाय का तर हरलाय, त्या बाबतीत दुमत नाही आहे. हार झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं गुरुची गाडी चांगली पडली असं मी वारंवार म्हणतोय, कारण नक्कीच ती गाडी जबरदस्त पडली आणि दोन्ही बैलांचा सूर चांगला लागला होता आणि त्यामुळे शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरच्या चलाकपणामुळं खरंच शेवटच्या क्षणाला तोंडावर निकाल घेण्यात ती गाडी यशस्वी ठरली, यात काय वाद नाही मित्रांनो. सर्जाची गाडी म्हणजे चांगल्या पद्धतीनं सुटली होती, निम्म्यापर्यंत पण चांगली आलेली, पण तिथनं पुढं सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत चांगली पळली होती, पण शेवटच्या क्षणाला त्या गाडीने बाजी मारल्यामुळे त्यांना ते हार पत्करावी लागली. हरकत नाही मित्रांनो, पण आज एक जरासं वाईट वाटतंय, पण हरकत नाही मित्रांनो, अजून चांगली चांगली बैलं असतील. मग ओगलेवाडीकरांचा तेजा असेल, त्याच्या जोडीला पक्षा 10-10 सरकार आहे, ते सेमीफायनलला पात्र झालेले आहे, ती गाडी पण चांगली पळते तेजाभाईची. त्यानंतर सिकंदर आणि त्याच्या जोडीला रायफल दादा आहे, ती पण चांगल्या पद्धतीने पळते, ती सुद्धा सेमीसाठी पात्रता मिळवली आहे. म्हणजे नक्कीच सेमीफायनलच्या लढतीमध्ये काही कमीपणा येणार नाही, यात काही वाद नाही मित्रांनो. कारण प्रत्येक बैल म्हणजे प्रत्येक बैल हा मातब्बरच असतो, प्रत्येक बैल हा एक नंबरच असतो. म्हणतो ना काय काय बैल म्हणतात की आम्ही 2 नंबरचा घेऊन बैल पळालो किंवा 3 नंबरचा घेऊन बैल पळालो, असं काही नसतं. सगळी बैल एक नंबरचीच असतात, हे माझं मत, कारण प्रत्येक बैलगाडा मालकासाठी त्याचा बैल हा एक नंबरीचा असतो. त्यामुळे नक्कीच जेवढी पण बैल आत्ता सेमीफायनलला पात्र होत आहेत ती नक्कीच एक नंबरातलीच आहे आणि जेवढ्यांनी आज जरी निकाल घेता आला नसला तरी ती एक नंबरातलीच आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. बघूया काय होतं ते, पण मजा येणार आहे नक्कीच मायणीच्या मैदानाला. म्हणजे आत्ता जरा व्हिडिओचा जो जोश होता तो माझाच कमी झाला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे वाईट वाटल्यामुळे जरासा तो एक मूड असतो ना रोजचा, तो घावना झाला आहे. हरकत नाही, पण संध्याकाळपर्यंत नक्कीच जी ही बैलगाडा जोडी जिंकल त्याबद्दल एक चांगला व्हिडिओ आपण घेऊन येऊया. नक्कीच तो आनंद वेगळाच असणार आहे, कारण कोणतंही असलं तर बैलगाडा क्षेत्र प्रत्येक बैल आपला आहे आणि त्यामुळं नक्कीच पुन्हा एकदा तुम्हालाही जर काय काय भावना वाटतील, म्हणजे एक गोष्ट खटकते हेच की आज sarja डावीनच पळायला पाहिजे असं लोक कमेंट करतील. काय आता नानांची ती स्ट्रॅटेजी असेल, नानांना बैलगाडा क्षेत्रातला इतका मोठा अनुभव आहे की असं त्यांना नक्कीच वाटलं असेल की आज सर्जाला उजवीनं घालावा. ती कुठंतरी एक थोडंसं असं मनात सल होती की राव sarja आज डावीनं असता तर काहीतरी निकाल वेगळा भेटला बघायला भेटला असता का. तर काय होते काय सांगू शकत नाही, हरकत नाही. हे मैदान आहे तर पुढचं मैदान आहे, एका शिकारीनं वाघ काय म्हातारा होत नाही असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. बघूया आपण तुमचं मत काय आज sarja आणि लक्षाची जशा प्रकारे हात झाली त्याबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की कळवा. आणि फायनल नंतर एक चांगला व्हिडिओ नक्कीच आपला येईल. तोपर्यंत राम राम.